नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर शहरातील नागाळा पार्क एरियामधील पिनाक प्रासाद महिला मंडळाच्या वतीने पिनाक प्रसाद सोसायटीमध्ये वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली. महिलांनी गीत गात, प्रदक्षिणा घेत वडाच्या झाडाचे महत्त्व स्पष्ट केले. वडाच्या झाडाचे औक्षण करून पतिराजाचे आयुष्य वाढण्यासाठी प्रार्थना केली आणि जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून मनोभावे पूजा केली. आरोग्यवर्धक वडाचे महत्त्व सांगण्यात आले. वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनाची शपथ यावेळी महिलांनी घेतली. लिंगायत राणी चन्नम्मा महिला मंडळाच्या संस्थापिका सौ राजश्री संतोष सावर्डेकर यांनी स्वागत केले. निसर्गाने वडाच्या झाडाला दीर्घायुष्य दिले असल्याचे सांगून सौ राजश्री सावर्डेकर म्हणाल्या की असेच दीर्घायुष्य पतिराजांना लाभण्यासाठी वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची महिला पूजा करतात. महिलांनी सादर केलेल्या सतीची पुण्याई या गीताने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. नागाळा पार्कमधील मोठ्या संख्येने आलेल्या महिलांनी वडाच्या झाडाचे पूजन केले. यावेळी सौ राजश्री सावर्डेकर, सौ ज्ञानेश्वरी मांगलेकर, सौ जानकी मांगलेकर, सौ ज्योती कुमठेकर, सौ जयश्री चव्हाण, सौ शकुंतला शेवाळे, सौ उज्ज्वला बुटे, सौ सीमा पडवळ, सौ श्वेता चव्हाण यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कथा सावित्रीची ही ऐकावी अन पावन भाव बाई. अशी एका सतीची थोर पुण्याई, सतीची पुण्याई. अशी एका सतीची थोर पुण्याई, सतीची पुण्याई. कथा सावित्रीची ही ऐकावी अन पावन भावबाई. अशी एका सतीची थोर पुण्याई, सतीची पुण्याई. अशी एका सतीची थोर पुण्याई, सतीची पुण्याई.